बाल हक्क कृती समितीनी 2010मध्ये एप्रिल आणि मे 2010मध्ये महानगरपालिकेच्या शाळांमध्ये जाणारी मुलं आणि त्यांची शैक्षणिक प्रगती या विषयाती एक अहवाल सादर केला होता. या विषयावरती एक रिपोर्ट तयार केलेला आहे. त्या रिपोर्टमध्ये काही धक्कादायक माहिती आलेल्या आहेत, बाहेर आलेली आहे. महानगरपालिकेच्या शाळांची सद्यस्थिती काय आहे शैक्षणिक दृष्टीनं त्याच्याबद्दलची माहिती त्याच्यातनं बाहेर आलेली आहे. त्याच्यामध्ये उद्देश असा होता बाल हक्क कृती समितीचा की जी मुलं चौथीला आणि पाचवीला आहेत, चौथी पाचवीचं शिक्षण घेत आहेत पुणे महानगरपालिकेच्या शाळांमध्ये आणि त्या मुलांना कुठलीही प्रायव्हेट शिकवणी नाही, प्रायव्हेट क्लासेस नाहीत किंवा कुठल्याही स्वयंसेवी संस्थेचे सपोर्ट क्लासेसच्या माध्यमातून त्यांचा अभ्यास घेतलेला जात नाही आहे. अशीच विद्यार्थ्यांची या अहवालामध्ये किंवा या अभ्यासासाठी निवड करण्यात आली होती. कारण पुणे महानगरपालिकेमध्ये किती चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं किंवा त्याच शिक्षणावरती अवलंबून किती मुलं आहेत आणि त्यांची काय प्रगती आहे हा याच्यातला मूळ उद्देश होता. त्यामुळे तो 2010 एप्रिल आणि मे या काळामध्ये तो अभ्यास करण्यात आला होता, हा सगळा सर्वे. त्याच्यातून ह्या सर्वेमध्ये प्रथम जी संस्था आहे जी शिक्षणाच्या संदर्भामध्ये काम करते राष्ट्रीय पातळीवरती, त्यांनी असर नावाचं एक टूल तयार केलेलं आहे की मुलांची अभ्यासातली प्रगती पडताळण्यासाठी जी काही चाचणी घ्यावी लागते, तर त्या असर या टूलच्या माध्यमातून हा सर्व अहवाल तयार करण्यात आलेला आहे. आणि असरचं हे जे टूल आहे हे राष्ट्रीय पातळीवरती मोठमोठ्या शिक्षण तज्ज्ञांनी मान्य केलेलं असं हे टूल आहे आणि त्या टूलचा वापर करून आम्ही ह्या सर्वेक्षण हे आम्ही अहवाल पूर्ण केलेला आहे. त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी अशा होत्या की याच्यामध्ये इंग्रजी, गणित आणि भाषा, मराठी भाषा या विषयावरचं ते टूल होतं. परंतु चौथीतली मुलं आणि पाचवीतली मुलं, पाचवीला प्रथमच इंग्रजी असल्यामुळे इंग्रजीचं मात्र आम्ही त्याच्यातनं ते टूल वगळलं होतं. इंग्रजीची चाचणी आम्ही घेतली नाही, परंतु गणित आणि भाषा या दोन याच्यावरती आम्ही तो अहवाल तयार केलेला आहे. तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की चौथी आणि पाचवीतल्या बहुतांशी मुलामुलींना एक अंक आणि दोन अंकी हे दोन अंक आणि एक अंक हे पण साधं ओळखता आलेलं नाही आहे. आणि जी काही गणितामध्ये जो काही भागाकार होता तो हातच्याचा भागाकार होता, तो हातच्याचा भागाकार पण पाचवी आणि चौथीच्या मुलांना बऱ्याच अंशी म्हणजे आपण जवळजवळ 90% मुलामुलींना म्हटलं महानगरपालिकेच्या शाळेतल्या तरी त्यांना अजून ते येत नाही आहे. त्याच्यानंतर त्यांना वजाबाकीसुद्धा खूप अवघड आहे. वजाबाकीसुद्धा चौथी आणि पाचवीतल्या मुलांना साध्या साध्या वजाबाक्यासुद्धा करता येत नाही आहेत असं त्याच्यातनं निष्पन्न झालेलं आहे. भाषेच्या बाबतीमध्ये एक अक्षर आणि दोन अक्षरांचा एक शब्द असे शब्दांची ती चाचणी होती, परंतु बहुतांशी मुलांना एक अक्षरसुद्धा ओळखता आलेलं नाही आहे. म्हणजे अ ते ज्ञपर्यंत जर अक्षरं असतील तर त्यातली कुठलीही 4 किंवा 5 अक्षरं मुलांनी आणि त्या मुलींनी ओळखणं अपेक्षित होतं, पण बहुतांशी मुलांना ते एक अक्षर पण ओळखता आलेलं नाही आहे. त्याच्यानंतर त्या चाचणीमध्ये आणखीन एका गोष्टींचा समावेश होता. ती गोष्ट अशी होती की परिच्छेद वाचून त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे किंवा तो छोटासा परिच्छेद, 4 ओळीचा परिच्छेद तरी मुलाला वाचता येतो का किंवा मुलींना वाचता येतो का, त्याच्याबद्दलची ती चाचणी होती. परंतु त्याच्यामध्ये त्यांना परिच्छेद पण वाचता बहुतांशी मुलांना येत नाही आहे हे पण त्याच्यातनं लक्षात आलं. आणि ही सगळी मुलं चौथी आणि पाचवीची मुलं आहेत की ज्यांना हे साधं साधं पण वाचता येत नाही आहे. त्याच पद्धतीने परिच्छेदानुसार आपण असं त्याचनुसार आपण एक स्टोरी, एक गोष्ट वाचायला दिली होती, जी अतिशय छोटी गोष्ट आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहितीच असेल, ससा आणि कासवाची गोष्ट आहे की ससा आणि कासवाची शर्यत लागते आणि त्याच्यामध्ये कासव जिंकतं. ही गोष्ट मुलांना पाठ आहे, ती गोष्ट मुलांना माहिती आहे, परंतु त्या सगळ्या गोष्टीमधनं ससा हा शब्द कुठे लिहिलेला आहे किंवा कासव कुठे लिहिलेला आहे शब्द किंवा शर्यत कुठे लिहिलेला आहे हे मात्र मुलांना सांगता येत नाही आहे. त्याच्यातनं असं लक्षात येतं की मुलांकडनं घोकंपट्टी उगाचच करून घेतली जाते किंवा ती अनपेक्षितपणे किंवा सवयीनुसार ती घोकंपट्टी होते, असंही एक याच्यामध्ये आपल्याला म्हणता येईल. की जर आपल्याला उदाहरण द्यायचं झालं तर शाळा सुरू होताना शाळेमध्ये रोज प्रतिज्ञा म्हणली जाते की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. तर हे सगळ्या मुलांचं पाठ असतं, परंतु भारत माझा देश आहे मध्ये देश हा शब्द कुठे लिहिलेला आहे किंवा बांधव हा शब्द कुठे लिहिलेला आहे असं विचारलं तर मात्र मुलांची गडबड होते, कारण त्यांना ते वाचताच येत नाही आहे.